काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्या नेतृत्वाखाली उरणमध्ये काँग्रेसचा झंझावात, अनेक गावांमध्ये नामफलकाचे अनावरण. गाव तेथे काँग्रेस उभी करण्याचा संकल्प जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी अंगीकारला असून दिघोडे गावातून त्याची सुरुवात केली. गावागावात काँग्रेसला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. बुधवारी या संकल्पनेचा दुसरा टप्पा भेंडखळ गावातील काँग्रेसच्या नामफलकाचे अनावरण करून सुरू करण्यात आला. गाव तिथे काँग्रेस या माध्यमातून उरण विधानसभा मतदारसंघातील भेंडखळ, नवघर, पागोटे, जसखार, सोनारी, करळ, फुंडे, पांजे, डोंगरी, बोकडविरा, नवीन शेवा, द्रोणागिरी, नोडसह महालन विभागातील गावात काँग्रेस प्रदेश सरचिटणीस श्रीरंग बरगे, जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षाच्या नामफलकांचे अनावरण करण्यात आले. यावेळी मिलिंद पाटगावकर, JD Joshi, Mahendra Thakur, Uran तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, शहर अध्यक्ष प्रकाश पाटील, उरण तालुका युवक अध्यक्ष लंकेश ठाकूर, माजी शहर अध्यक्ष किरीट पाटील, श्रीयश घरत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.